आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
केरेवाडीजवळ अज्ञात वाहनाने ठोकरल्याने अज्ञात एक जण ठार. अज्ञात वाहनाने ठोकरल्याने मृतदेहाचे तुकडे 70 ते 80 फूट पसरले. अपघात स्थळावर अत्यंत भयावह परिस्थिती. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर केरेवाडी तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात वाहनाने अज्ञात व्यक्तीला धडक दिल्याने एक जण जागीच ठार झाला असून या अपघातातील मयत रस्त्याकडेला पडलेला असल्याने प्रत्येक वाहनाने त्याला ठोकरल्याने सुमारे अज्ञात व्यक्तीचे मृतदेहाचे तुकडे संपूर्ण हायवेवर 70 ते 80 फूट पसरलेले होते. घटनास्थळाचे फोटो व व्हिडिओ आमच्याकडे आहेत, परंतु ते दृश्य आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही, इतकी भयानक परिस्थिती हायवेवर होती. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर मिरजवरून पंढरपूरकडे जाणाऱ्या हायवेच्या लेनवर केरेवाडी गावच्या हद्दीत रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात वाहनाने पुरुष जातीचे अंदाजे वय 40 ते 45 असून अज्ञात व्यक्तीला अज्ञात वाहनाने ठोकरल्याने अपघातात अज्ञात व्यक्ती जागीच ठार झाला आहे. घटनास्थळी अज्ञात व्यक्तीच्या मृतदेहाचे शरीराचे तुकडे व रक्त सुमारे 70 ते 80 फुटापर्यंत पसरलेले होते. अपघात इतका भयानक होता की घटनास्थळावर न पाहण्यासारखी परिस्थिती होती. अंदाजे एखाद्या वाहनाने या व्यक्तीला धडक देऊन ठार केले असावे. त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक वाहनाने या मृतदेहाला धडक दिल्याने त्याचे तुकडे झाले असावेत असा कयास वर्तविला जात आहे. या मृतदेहाची ओळख देखील पोलिसांना पटविता आली नाही. या मृतदेहाच्या चेहऱ्यावरचे अवशेष देखील दिसून येत नाहीत, इतका भयानक अपघात होता. मृतदेहाचे अवशेष शवविच्छेदन करण्यासाठी कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले आहेत. अपघाताची माहिती समजताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पथक व नॅशनल हायवे पोलीस ठाण्याचे पथक यांनी पोहोचून घटनास्थळाचा पंचनामा केलेला असून या अपघाताची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.